तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, पोळाचे अमावस्या येत आहे, तर ह्या अमावस्याला बोंडाळीचे पतंग हे त्यांची अंडी घालतात. तर त्याच्यासाठी आपल्याला त्याचं नियंत्रणासाठी एक चांगली एक बेस्ट कॉम्बिनेशन ही फवारणी घ्यायची आहे. तर शेतकरी बंधूंनो, तर बोंडाळीचे पतंग हे अमावस्याला अंडी घालतात, त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला घ्यायचं इमामॅक्टिन बेन्झाईड हे घटक असलेलं कोणतंही एक कीटकनाशक, जेणेकरून ते डायरेक्ट बोंडाळीच्या अंडीवर अटॅक करून त्यांना तिथंच मारून टाकते. त्याच्यासाठी इमामॅक्टिन बेन्झाईडवालं कोणतं पण एक कीटकनाशक घेऊ शकता. ह्याच्यावर बघू शकता इमामॅक्टिन बेन्झाईड हे असलेलं कीटकनाशक. आणि त्याचबरोबर दुसरं, आपल्या कापसावर थ्रिप्स, पांढरी माशी, लाल कोळी जे काही पतंग आलेले असतात त्याच्यासाठी आपल्याला एक पोलीस म्हणून हे एक कीटकनाशक घ्यायचं त्याच्या सोबतीला. ह्याच्यामध्ये फेप्रोनिल 40% आणि इमिडोक्लोराईड 40% WPच्या फॉर्ममध्ये आहे. हे एक चांगलं रिझल्ट आहे. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला हे नाही भेटलं की ऑक्झिल किंवा अपाची, हे तिन्हीपैकी कोणतंही एक. आणि त्याचबरोबर <clears throat> आपल्या कापूस पिकाला एक 55 ते 60 दिवस दरम्यान झालेला आहे, तरी आपल्या कापूस पिकाची अनावश्यक वाढ रोखण्यासाठी आणि पाते फुलं संख्या वाढविण्यासाठी तुम्हाला एक गायत्री कंपनीचं गायत्रीचं परफेक्ट प्लस म्हणून आहे, ते घ्यायचं शेतकरी बंधूंनो. हे टॉनिक हे काम करते की आपल्या कापूस पिकाची अनावश्यक वाढ कमी करते, आपल्या कापूस पिकाला फळफांद्या वाढविते, प्लस आपल्या कापूस पिकाची जी सेटिंग आहे ना, कापूस पात्याची सेटिंग, ती चांगल्या प्रकारे धरते. समजा तुम्हाला 2 ते 3 ते 4 दिवसातच रिझल्ट बघायला भेटेल. गायत्रीचं परफेक्ट प्लस म्हणून आहे. हे औषधं आपली पातेसंख्या वाढविते, झाडाची अनावश्यक वाढ रोखते आणि पात्याचं रूपांतर बोंडामध्ये चांगल्या प्रकारे करते. तर शेतकरी बंधूंनो, ही तुम्हाला कशी आवडली सांगा कॉम्बिनेशन गायत्रीचं perfect plus, police plus emamectin benzoate असलेलं कोणतं बी कीटकनाशक. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला हे औषध कॉम्बिनेशन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा, माहिती आवडली असेल तर चॅनलला फॉलो देखील करा आणि तुम्हाला माहिती चांगली आवडली असेल तर आपल्या मित्राला ह्याला शेअर देखील करा. तर भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.